स्टार्ट.
नमस्कार. आज महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमलो होतो, कारण की आपल्याला माहिती आहे की सुरक्षा रक्षकांचा विषय फार गंभीर आहे. त्यातल्या आरोग्य सेवेमध्ये असलेल्या सुरक्षा रक्षकांसाठी 19 जागा निघालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा काही ग्रामीण रुग्णालय असतील आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक भरती व्हावी, जे 2 आहेत त्या ठिकाणी 3 व्हावे, कारण की मुलं पळवणाऱ्या ज्या घटना असतील, हॉस्पिटलची सुरक्षा असेल, हे सगळं धोक्यात आलेलं आहे. असं असल्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या जादा जागा भराव्या असं शासनाचा GR शासनाने निर्गमित केलेला आहे. असं असतानाही हे जागा भरत नाही, GR घेत नाहीत. CS साहेबांना आम्ही वारंवार विनंती केलेली आहे की या संदर्भात आपण काहीतरी कठोर पावले उचला, पण CS साहेब काही कठोर पावले उचलत नाहीत. ते कायम डीडींचं नाव सांगतायत. जे महासंचालक आहेत त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहेत का? का त्यांना आर्थिक प्रकरण काही करायचं आहे का? आमच्याकडून पैसे पाहिजेत का? असा प्रश्न आमच्या सुरक्षा रक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. प्रकाश आंबेडकरांशी आम्ही वेळोवेळी संपर्क साधला. त्यांचं असं म्हणणं आहे की आर्थिक रसद नाही आली, हेड आला नाही. म्हणजे हेड आत्ताच आम्ही आमचे सन्माननीय आमदार सत्यजितराव देशमुख यांना फोन केला होता, पैसेही वर्ग झालेले आहेत, हेडही आलेला आहे, तरी का घेत नाही? हे अत्यंत चुकीचं असून या संदर्भात आमच्या सुरक्षा रक्षकांचा आक्रोश वाढत आहे. आगामी काळात जर त्यांनी आमच्या सुरक्षा रक्षकांना ऑर्डर मंडळाने दिलेली आहे पण भरती करून घेत नाही, यामागे नक्कीच मोठा भ्रष्टाचार होण्याची दाट शक्यता आहे. हे सरकार पारदर्शक आहे, देवाभाऊंच्या कार्यप्रणालीवरती आमचा विश्वास आहे. असं असतानाही जर अशा प्रकारचं खोटं आणि कृष्णकृत्य होत असेल तर याला आम्ही कदापि बळी पडणार नाही. उद्या आम्ही या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिणार आहे की तुम्ही सांगितलंय भरती करा, पण हे भरती का करत नाही? यांच्या या भरती न करण्यामुळे यांचे आर्थिक हितसंबंध गुंतले आहेत का, असा दाट संशय आमच्या मनात आलेला आहे. वारंवार सांगतोय की शेतकऱ्यांची मुलं आहे, गोरगरिबांची मुलं आहेत, वंचितांची मुलं आहेत, यांना जॉबची आवश्यकता आहे. परंतु तुम्ही तुमच्या स्वार्थी हेतूसाठी जसं अडवून धरणार असाल तर हा इशारा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघातर्फे आम्ही देतोय की आम्ही कदापि गप्प बसणार नाही. आगामी काळात आमचं आंदोलन तीव्र करू, या सर्व सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवून देऊ आणि कुणाला एक कवडी आणि एक रुपया देणार नाही. तुमच्यात हिंमत असेल तर भ्रष्टाचार करून दाखवा. हे सरकार पारदर्शकता, हे सरकार नरेंद्र मोदीचं केंद्रात आहे, राज्यामध्ये देवेंद्र भाऊचं सरकार आहे आणि हे पारदर्शक सरकार आहे. भ्रष्टाचाराला थारा नाही, ना खाऊंगा ना खाने दूंगा असं आमचं धोरण आहे. जर तुम्ही पैसे मागाल आमच्या सुरक्षा रक्षकांकडून तर आमच्या एवढं वाईट कोण नाही. त्यामुळे हा इशारा देतो आणि हा दम पण देतो आणि ते थांबतो. धन्यवाद.